H S R P number प्लेटसाठी महाराष्ट्रातील वाहनधारकाकडून इतर राज्यांच्या तुलनेत दुप्पट तिप्पट रक्कम वसूल केली जात आहे. तात्काळ इतर राज्यासारखे रक्कम बंधनकारक करावी अशा मागणीचे निवेदन स्वराज्य रिक्षा संघटना सांगली जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सर्व वाहनांना H S R P number प्लेटचे करण्यात आली आहे. या सांगली जिल्ह्यामध्ये आता पाच लाखाहून अधिक वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर लागू होणार आहे. यामध्ये सांगली जिल्ह्याला पाच ते सात सेंटर देण्यात आले आहेत. मात्र या ठिकाणी महिन्याला दहा हजार वाहनांचे कामे होत असून तीस एप्रिलपर्यंत पाच लाख वाहनांची हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचे काम पूर्ण होणे शक्य नाही. तरी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नसल्याकारणाने एक मेपासून दंड आकारला जाणार आहे. तरी ते वाहनधारकांवर दंड लागू करू नये आणि प्रशासनाने सेंटर वाढ वाढवावे, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावी अशा मागणीचे निवेदन यावेळी स्वराज्य रिक्षा संघटना सांगली जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष रामभाऊ पाटील, उप जिल्हा उपाध्यक्ष राजू पाटील, सलीम कुरणे, साजिद अत्तार, शकीलभाई सय्यद, रमेश सावंत, अमित घाडगे उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सर्व वाहनांना H S R P number plate लावणे अनिवार्य केलेलं आहे. त्या संदर्भात आज आपण महाराष्ट्र शासनाकडे जिल्हा प्रशासनामार्फत निवेदन सादर केले आहे. त्यातील प्रमुख मागणी अशी आहे की नंबर प्लेटचा जो दर आहे तो इतर राज्यातला दर आणि महाराष्ट्रातला दर ह्यामध्ये मोठी तफावत आहे. आणि विशेष म्हणजे ज्या तीन खाजगी कंपन्या महाराष्ट्रात नेमणूक केल्या आहेत महाराष्ट्र सरकारने, त्याच तीन खाजगी कंपन्या इतर राज्यामध्ये आहेत, त्यांचा दर तिथला वेगळा आहे आणि ह्या महाराष्ट्रातला वेगळा आहे. दुसरीकडं आपली मागणी अशी आहे की हे नंबर प्लेटचे सेंटर नेमलेले आहेत ज जिल्ह्यामध्ये पाच ते सहा सेंटर आहेत आणि वाहनांची संख्या बघितली तर साधारण पाच लाख एकाहत्तर वा एकाहत्तर हजार वाहनं या नंबर प्लेटसाठी बसवण्यासाठी अनिवार्य ठरतात. तर त्या अनुषंगानं ही सेंटर कमी पडतात, तर आणखीन काही सेंटरची यात भर करावी अशी आपण मागणी केलेली आहे. दुसरी गोष्ट, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रो रोजीपर्यंत या H S R P number प्लेटला मुदतवाढ दिलेली आहे शासनानं, परंतु जिल्ह्याच्या सेंटरच्या ह्याच्यावर बघितलं तर ही सेंटर उपलब्धता कमी पडते असं आम्हाला वाटते. कारण एक मे नंतर वाहतुकीला सुरुवात झाल्यानंतर रस्त्यावर पोलीस असतील, वाहतूक पोलीस असतील किंवा आर टी ओ असतील, यांच्याकडून या दंडास किंवा दंडाच्या तरतुदीस ही सुरुवात केली जाणार आहे, कारवाई सुरुवात केली जाणार आहे. तर आमची त्यात प्रमुख मागणी आहे की ज्यांच्याकडे हे ऑनलाईन अपॉइंटमेंट घेतलेली आहे, ज्यांनी पैसे भरलेले आहेत नंबर प्लेटसाठी, परंतु नंबर प्लेट आलेली नाही, अशा लोकांना त्या पावतीवर दंडातून मुक्त करावे, त्यांना कोणताही दंड लावू नये. कारण की श- महाराष्ट्र शासनच या H S P R H S R P number प्लेटसाठी तरतूद करणार, कंत्राट त्यांनीच देणार, नंबर प्लेटसाठी बुकिंग त्यांच्याकडेच करायचं, नंबर प्लेट त्यांच्याकडून मिळणार, वरून दोन दोन तीन तीन महिने वेटिंग असणार, पण दंड मात्र सामान्य जनतेला भरावा लागणार. ही अशी भुर्दंड नागरिकांच्या माथ्यावर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं आम्ही आज जिल्हाधिकारी सांगली व आर टी ओ सांगली यांना निवेदन देऊन आम्ही आज मागणी केलेली आहे.